तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचे Village Life Panshet चॅनेलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे.
सो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Village Life Panshet एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांबू तोडणीचा व्हिडिओ करणार आहे.
तर मित्रांनो, आमच्याकडे मुख्य उत्पन्नाचा स्रोत हा बांबू शेती ही आहे. आमच्याकडे भात शेती केली जाते, पण भात शेतीचं जे उत्पन्न आहे ते एवढे जास्त आमच्याकडे होत नाही, कारण की आमच्या इकडे जमिनीची जी उत्पादन क्षमता आहे ही कमी आहे आणि आमची जी इकडची शेती आहे जी डोंगर उतारा आहे आणि पावसावर अवलंबून आहे. त्यामुळे एवढे भात शेतीतून उत्पन्न होत नाही. जे पण भात शेतीतून उत्पन्न होतं ते फक्त कुटुंबाच्या पुरेन एवढंच भात उत्पन्न होतं. त्यामुळे आमच्या इकडे जे मुख्य उत्पन्नाचं साधन आहे हे एक आहे बांबू. हे महत्त्वाचं आमच्याकडचं उत्पन्नाचं साधन आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे जी बांबूची तोडणी केली जाते ही साधारण एक वर्षाआड बांबूची तोडणी केली जाते. म्हणजे जे नवीन कोंब आलेले आहेत ह्या वर्षीचे ते कोंब ठेवून जे जुने कोंब आहेत, जे बांबू आहेत ते आमच्याकडे तोडले जातात. त्यामुळे आम्ही अल्टरनेट वर्षाला बांबूची तोडणी केली जाते, कारण की जर आपण नवीन आलेले जर कोंब तोडले तर ते बांबूला त्या कोंबापासून जे कोंब येणार आहेत ते तोडल्यामुळे ते येत नाहीत. त्यामुळे ते नवीन कोंब नाही तोडायचे ह्या वर्षीचे. जे जुने कोंब आहेत म्हणजे बांबू आहेत तो तोडायचा असतो. तर पाहूया आता पुढे कशी बांबूची तोडणी केली जाते. तर मित्रांनो, आम्ही ज्यावेळी बांबू तोडणीचा व्हिडिओ करायला गेलो त्यावेळी ऑलरेडी आमची निम्मी बांबू तोडणी झालेली आहे. तर अशा पद्धतीने बांबूची तोडणी केली करून बांबूचे गट्टे करून ठेवले जातात. तर ह्यामध्ये मुख्यत्वे आमच्याकडचे जे बांबूची जी साई जी हाईट आहे ती साधारण पन्नास ते साठ फूट उंचीचे बांबू तयार होतात. पण जे मार्केटला विकले जातात बांबू तर ते एक स्पेसिफिकली साईजमध्ये बांबू लागतो. मग त्यामुळे आपल्याला तो बांबू सोळा फूट, अठरा फूट, वीस फूट आणि बावीस फूट ह्या कॅटेगरीमध्ये आपण तो बांबू कट करतो. आणि तो बांबू कट केल्यानंतर त्याचा जो शेंडा असतो तो पण आपल्याला नीट बांधून त्या बांबूबरोबर आपल्याला विक्रीसाठी देणे गरजेचं असतं, कारण की विदाऊट शेंडा तो बांबू घेतला जात नाही. तर हे बांबू तुम्ही जर प्रॉपर कटिंग करून दिले तर त्याला चांगला रेट भेटतो. ही बांबूचे बेटे जे आहेत ही आमच्या आजोबांनी आणि आमच्या चुलत्यांनी लावलेली आहेत. तर ही खूप जुनी बांबूची बेटे आहेत. ही साधारण वीस तीस वर्ष जुने बांबू आहेत आणि आम्हाला हे रेग्युलर ह्याचं उत्पन्न होतं. अल्टरनेट वर्षाला आमचे एक दोन एक दोन ट्रक बांबू जातो. तर हे बांबूची जे लागवड केलेली आहे ते आमच्याकडे डोंगर उताराला करतात मुख्यत्वे आणि झाडीमध्ये बांबूचे लागवड केली जाते, जेणेकरून जे आमच्याकडचे जे बांबूची हाईट आहे ती कमीत कमी पन्नास फुटापर्यंत डेफिनेटली आमचा बांबू असतो. पण काय आहे, जो मार्केटमध्ये जो बांबू लागतो हा स्पेसिफिकली एक साईजमध्ये बांबू लागतो. साधारण त्यांना जास्तीत जास्त बावीस फुटापर्यंतचा बांबू घेतला जातो. मग आमचा बावीस फुटीचा जर बांबू तोडला तर वर शेंडा पण आमचा कमीत कमी पंधरा ते पंधरा फुटापर्यंत चांगला बांबूचा शेंडा निघतो. पण तो आम्हाला तसाच मार्केटला देणं गरजेचं राहतं, कारण की पूर्ण बांबूचा रेट दिला जातो, त्यामुळे आपल्याला तो बांबूच्या काउंटप्रमाणे तो शेंडा पण देणं गरजेचं आहे. तर पाहू शकता हे आपले सगळीकडे हे बांबूची लागवड जी आहे हे आमचीच आहे बांबूची लागवड. तर तुम्ही इथं पाहू शकता इथे पण बांबू तोडून त्याची कटिंग करून ठेवलेली आहे, कारण की बांबू जे आहे आमच्याकडे डोंगर उताराला आहे, तर त्यामुळे जिथून अडचणीत बांबू असतो तो काढून जिथे मोकळा आहे, जिथे ट्रक भरू शकतो असं मोकळ्या ठिकाणी आणून त्याची कटिंग वगैरे ठेवू करून गट करून ठेवलेलं असते. तर इथे पण तुम्ही बघू शकता की बांबू आणून कटिंग वगैरे करून ठेवलेला आहे. हे आता उद्या परवामध्ये आम्ही बांबूचा ट्रक भरणार आहे. तर हे बांबू बघू शकता तुम्ही कसे कटिंग करून ठेवलेले आहेत, कारण की आमच्याकडचे जे बांबूची जी साईज आहे हे खूप मोठी साईज आहे, कारण आमची सगळी झाडीमध्ये बांबू आहे. तुम्ही जेवढे झाडीमध्ये बांबू लावाल तेवढी त्याची हाईट ही चांगली भेटते. तुम्ही जर मोकळ्यावर बांबू लावला तर एवढं त्याची हाईट चांगली येणार नाही आणि त्यांची जी ग्रोथ आहे ती एवढी पटपट होत नाही. जेवढी तुम्ही झाडीमध्ये बांबू लावाल तेवढं त्याला ग्रोथ चांगली राहते, कारण की बांबू हे सूर्यप्रकाश भेटण्यासाठी उंच उंच जातो आणि झाडीमध्ये असल्यानंतर जेवढा सूर्यप्रकाश साठी ती स्पर्धा करतात आणि बांबूची हाईट ही वाढते. त्यामुळे शक्यतो बांबूची जे तुम्ही लागवड जर झाडीमध्ये केली तर तुम्हाला ने डेफिनेटली बांबू हे चांगल्या साईजचे भेटतात. तर पाहूया आता पुढे. तर मित्रांनो आता आपण ॲक्च्युली जिथं आपली बांबूची तोड चालू आहे तिथे आलेलो आहे त्या क्षेत्रामध्ये. तर इथे आता बांबूची तोड चालू आहे. तर आमच्याकडचे जे बांबू आहेत हे मेज जातीचे बांबू लागवड केलेले आहे आम्ही. तर त्यामुळे हे बांबू जे आहेत ते बांबू एकदम सरळ जातात. ह्या बांबूला जास्त फांद्या नसतात, त्यामुळे हे बांबू जे आहेत हे काढायला म्हणजे तोडणे झाल्यानंतर काढायला हे सोपे आहेत. फक्त थोडे शेंड्याला थोडेसे हे फुटवे असतात, त्यामुळे हे बांबू काही जास्त अडकत नाहीत एकामेकांमध्ये. त्यामुळे हे बांबू तोडणी केल्यानंतर हे काढणे हे बांबू सोपे असते. तर जे थोडेसे जे फांदे असतात बांबूला म्हणजे फुटवे, ते असे कोयत्याने कट केले जातात आणि बांबूचा शेंडा हा कट करून टाकला जातो. आणि नंतर ज्यावेळी हे सगळे गट करून ठेवतात आणि मग बांबूचे जे साईज आहे स्पेसिफिकली बांबूच्या साईजप्रमाणे, तर बांबूची सोळा फूट, अठरा फूट, त्यानंतर वीस फूट आणि बावीस फूट ह्या साईजमध्ये बांबूची कटिंग करून गट करून ठेवले जातात.
बांबू तोडायचं का?
तर आता पाहूया आपण बांबू कसे तोडले जातात.
तर आमच्याकडे बांबू तोड केली जाते, ही कोयत्याने तो बांबू तोड केली जाते.
असे तोडतात इथं बांबू.
ते जमिनीच्या एकदम लगत बांबू तोडला जातो. जो तुम्ही पाहू शकता, जो नवीन बांबू आहे त्याला त्याचा कलर वेगळा आहे आणि त्याच्या बांबूला अजून पण जी पानाचे फुट जे लिपचं हे आहे म्हणजे पांढरे पांढरे हे दिसतंय कवर, ते अजून चिकटलेले, तर तो बांबू सोडून जो दुसरे बांबू आहेत ते तोडतात.
आता एक एक बांबू हाताने तोडतात.
ह्याला ज्या बांबूला जो पानाचं हे दिसतंय आपल्याला कवर अजून लागलेले, तर ते नवीन बांबू आहेत आणि नवीन बांबू हा थोडा पांढरा दिसायला दिसतो आणि जुने बांबू हे ते डार्क हिरव्या कलरचे असतात आणि त्याला पांढरे असे थोडं थोडं एक पावडर सारखी नवीन बांबूला असते, तर ते बांबू आपण तोडत नाही.
तू सांग, स्टार्ट करतो, बोलू नको. तुला दाखव ना. तिकडून चल.
जे जुने डार्क बांबू आहेत तेच फक्त आपण तोडतो, म्हणजे एक वर्ष जुने बांबू तोडतो, एक वर्ष दोन वर्ष जुने बांबू तोडतो. जे नवीन बांबू आहेत ते ठेवतो, कारण की नवीन बांबूला जास्त कोंब येतात. तर आता बांबू तोडल्यानंतर असा बांबू जो झाडांमध्ये अडकलेला असतो हा ओढून इझिली आपल्याकडे बांबू निघतो, म्हणजे तो जास्त काही अडकून राहत नाही बांबू एकामेकामध्ये. तरी बांबू अशा प्रकारे ओढून बाजूला घेतले जातात. त्यानंतर ते जे जे बांबूला आलेले जे फुटवे आहेत ते कट केले जातात आणि बांबूचे फुटवे कट करून जो शेंड्याचा भाग आहे तो पातळ असतो तो कट करून काढून टाकला जातो आणि बाकी मग बांबू आहे त्याचे गट करून ठेवले जातात. आणि नंतर मग त्या बांबूची जी जाडी आहे त्या जाडीच्या साईजप्रमाणे त्याची तुम्हाला बोलल्याप्रमाणे त्याची कटिंग केली जाते. म्हणजे मग नंतर त्या बांबूच्या साईजप्रमाणे एक ठराविक स्पेसिफिक साईजचा बांबू मार्केटला लागतो.
आज बंद आहे का कामाला?
त्या हिशोबाने जे बुंद्यापासून वरपर्यंत म्हणजे जो सोळा फूट भरतो किंवा अठरा फूट, वीस, बावीस फूट असा भरण जिथपर्यंत स्पेसिफिक एक ठराविक जाडी राहते बांबूची तिथपर्यंत जाडी ठेवून बांबू कट केला जातो. म्हणजे जर बांबूची जर जाडी कमी असेल ठराविक त्यांच्या मापदंडानुसार तर बांबू तो कमी कटिंग केला जातो, म्हणजे तो सोळा फुटला कट केला जातो. ज्या बांबूची चांगली जाडी आहे वर शेंडापर्यंत तर तो बांबू बावीस फुटापर्यंत कट केला जातो. तर आमच्या इकडचे बांबू जर तुम्ही प्रॉपर जर काढले म्हणजे जर बांबू तर आमचे चोवीस सव्वीस फूटपर्यंत पण बांबू निघू शकतो, पण तो बांबू चालत नाही त्यांना आणि तो वाहतुकीला पण त्रासदायक होतो, कारण की बांबू जर खूप लांब असेल तर ट्रकमधून नेणं खूप अवघड होऊन जातं, कारण की ते खूप मागे निघतं, मग ते पोलिसांचा त्रास, आर टी ओचा त्रास होतो, त्यामुळे बांबू एवढे लांब काढले जात नाहीत. तर हे जे बांबू काढतात तर आमच्याकडे जो जो बांबू निघतो तर बांबूचा जर तुम्ही मार्केटला नेला तर बांबूचा रेट डिपेंड राहतो तुमच्या बांबूची साईज, बांबूचा कलर, म्हणजे बांबूचा कलर हा हिरवा गडद पाहिजे, त्यानंतर बांबूची साईज ही रेग्युलर एका साईजमध्ये जर बांबू असेल आणि जेवढा सरळ बांबू तेवढं त्याला चांगला प्राईस भेटते. म्हणजे साधारण आमच्याकडचे जर बांबू आम्ही डायरेक्ट मार्केटला नेला तर कमीत कमी जो सोळा फुटाचा बांबू आहे त्याला कमीत कमी शंभर प रुपये पर पीस रेट भेटतो. जो अठरा फूट आहे त्याला एकशे वीस एकशे तीस रुपये रेट भेटतो. त्यानंतर वीस फूट आहे त्याला एकशे चाळीस ते दीडशे चा रेट भेटतो आणि बावीस फुटाचा आहे तो एकशे साठ एकशे सत्तर रुपयाचा मिनिमम रेट भेटतो. पण हा जर बांबू आम्ही डायरेक्टली स्वतः तोडून स्वतः गाडीने मार्केटला नेले तर तो आम्हाला रेट भेटतो. म्हणजे तुम्ही ॲव्हरेजली जर बांबूचा रेट पकडला तर शंभर ते एकशे ऐंशीच्या रे दरम्यान आम्हाला हा बांबूचा रेट भेटतो. त्या साईजप्रमाणे त्याची बांबूची जाडी कशी आहे, कलर कसा आहे. म्हणजे बांबू तुम्ही खूप दिवस पण तोडून जर ठेवला तर त्या बांबूचा कलर चेंज होतो, म्हणजे तो पिवळसर पडत जातो. तर जेवढा त्याचा कलर डार्क आहे त्या हिशोबाने त्याचा रेट डिपेंड होतो. तर आता तुम्ही पाहू शकता हे ज्यावेळी बांबू काढल्यानंतर अशा प्रकारे जे बांबूला जे बारीक फुटवे आलेले असतात ते फुटवे कोयत्याने काढले जातात. हे काढण्याची पण पद्धत आहे. तर काढताना बांबूच्या मेन ह्याला इजा व्हायला नाही पाहिजे, म्हणजे कट वगैरे पडायला नाही पाहिजे. वरच्यावर हे क वरचे फुटवे काढले जातात आणि जो शेंड्याचा बारीक भाग आहे तो कट करून टाकला जातो, त्याचा काही उपयोग नाही आहे. आता हा जो बांबू आहे ह्याचा गट करून ठेवला जातात आणि मग त्याच्या थिकनेसप्रमाणे त्या बांबूचे मो मोजून म्हणजे सोळा अठरा बावीस वीस बावीस फुटाचे कटिंग केले जाते. जेवढा बांबू चांगला लवकरात लवकर मार्केटला जातो त्याचा रेट चांगला भेटतो. जर हा पिवळा पडत लागला म्हणजे जास्त दिवस झाले तोडून तर हे उन्हामध्ये ह्याचा कलर चेंज होतो, मग ह्याचा रेट आपल्याला कमी भेटतो. तर मित्रांनो, ह्या वर्षी हे जे बांबूची जी तोड करायला ते आम्ही स्वतः करत नाही आहे, म्हणजे आमचे चुलते स्वतः नाही करत. हे बांबू दुसऱ्याला तोडायला एकाने घेतलेले आहेत, म्हणजे त्यांनी डायरेक्ट उक्त घेतलेलं आहे. म्हणजे ते स्वतः बांबू तोडणार, स्वतः त्याची वाहतूक करणार आणि बांबू मार्केटला विकणार आणि त्याचे जे पण काउंटप्रमाणे आपल्याला पैसे देणार, म्हणजे त्याचा रेट वेगळा राहतो. म्हणजे ह्याचा जो रेट आहे हा साधारण आम्हाला जास्तीत जास्त सत्तर रुपये ते एकशे वीस रुपये पर बांबू पडलेला आहे. म्हणजे ज्या साईज कमी आहे त्याचा सत्तर रुपये, जे जास्त आहे म्हणजे प्रत्येक बांबूमध्ये आपल्याला दहा वीस तीस रुपये कमी भेटणार आहे. कारण की ह्या बांबूची तोड आहे, त्यानंतर ह्या बांबूची वाहतूक आहे, त्या बांबूला नंतर गाडीमध्ये भरून मार्केटला घेऊन जाणं, हे सगळं ते करणार आहेत. मग ह्याच्यामध्ये आपल्याला बाकी काही खर्च बघायची गरज नाही पडत. म्हणजे तुम्हाला गाडी भाडं नाही बघायचं, बांबूची तोड नाही बघायची, बांबू वाहतूक नाही बघायची. हा पण हा डिपेंड रेट जो आहे हा डिपेंड वेगळा वेगळा राहतो. म्हणजे म्हणजे हा रेट जो आहे हा तुमच्या बांबूवर डिपेंड आहे. म्हणजे बांबूची क्वालिटी काय आहे, दुसरी गोष्ट आहे बांबू तोडणाऱ्याची ठिकाण कसं आहे, म्हणजे खूप अडचणीच्या ठिकाणी आहे का मोकळ्यावर आहे, सपाटीवर आहे. त्यानंतर बांबूची वाहतूक म्हणजे बांबू तोडल्यापासून किती लांब ते वाहून न्यायचं आहे, म्हणजे काय डायरेक्टली गाडी काय प्रत्येक ठिकाणी येत नाही. तर बांबू तोडल्यापासून ते एक ठराविक जिथं गाडी आपण भरू शकतो अशा ठिकाणी बांबू घेऊन जाणे गरजेचं राहतं.
मग तिथून ती गाडी लोड करणे गरजेचं राहतं. मग त्यामुळे जर तुमचा बांबू कुठल्या लोकेशनला आहे, म्हणजे बांबू तोड करताना जास्त अडचण नाही आहे, त्यानंतर तो बांबू तोडल्यानंतर जिथं गाडी भरणार आपण तिथं घेऊन जाण्यासाठी काही अडचण नाही किंवा लांब डिस्टन्स नाही, हा त्याच्यावर हा तुमचा बांबूचा रेट ठरतो. आमच्या इथला जो बांबू आहे हा एक एक नंबर क्वालिटीचा बांबू आहे आमचा, त्यामुळे ह्याची जी साईज आहे ही खूप चांगली बांबूची साईज आहे, त्यामुळे आम्हाला हा रेट एकशे वीस रुपयेपर्यंत पर बांबू भेटला आहे. पण तुमचे आणि आणि आमची जी बांबू जे आहेत ते खूप अडचणीमध्ये पण नाही आहेत आणि जे आहेत ते मोस्ट ऑफली सपाटीला आहेत, म्हणजे जिथून गाडीला वाहतुकीला जास्त खर्च नाही, त्यामुळे हा आम्हाला रेट जो आहे हा एकशे वीस रुपयेपर्यंत भेटलेला आहे. पण काही काही ठिकाणी तुम्हाला जर तुमचे बांबू खूप अडचणीच्या ठिकाणी आहे, तिथून तुम्हाला वाहतूक जास्त आहे, तर हा बांबूचा रेट तुम्हाला जास्तीत जास्त ऐंशी नव्वद रुपये पर बांबू भेटतो. मग तो मग तो साठ रुपये ते नव्वद रुपयेपर्यंत राहणार, कारण की शेवटी हे जे बांबू तोडे आहेत त्यांचा रोज निघणे गरजेचं आहे. त्यानंतर गाडी भाडे झालं, त्यानंतर हे बांबू तोडल्यानंतर त्याची वाहतूक गाडीपर्यंत वाहतूक करणे गरजेचं आहे, तिथून त्याचे गाडी भाडे आहेत, त्यानंतर पुण्याला घेऊन जायचं मार्केटला, तिथं विकणे आहे, हे सगळा जो जोखीम आहे तर बांबू ज्यांनी तोडायला घेतलंय त्याची राहते, त्यामुळे त्याचा रेट थोडा कमी राहतो. म्हणजे ॲव्हरेजली जर स्वतः तुम्ही गेला त्याचा रेट आणि ह्याच्या रेटमध्ये कमीत कमी तीस ते चाळीस रुपयाचा पर बांबूला तुम्हाला फरक पडणार. तर मित्रांनो, बांबू लागवडी करण्यास हे एकदम उत्तम पर्याय आहे आमच्याकडच्या साठी, कारण आमच्याकडे दुसरं उत्पन्नाचं साधन नाही. पण बांबू लागवडी करण्यासाठी पण जास्त खर्च येत नाही आणि बांबूला विशेष अशी काही काळजी घेणे गरजेचे नाही पडत, म्हणजे त्याला काही खत वगैरे पाणी वगैरे काही अशी घालायची गरज नाही. एकदा बांबू जगला तर तो आपोआप दर वर्षी त्या बा बांबूला प्रत्येक बांबूला एक दोन तीन दोन तीन फुटवे येत राहतात. पण महत्त्वाचा जो बांबूला जपणे गरजेचं आहे ते म्हणजे जे आपल्याकडे आमच्याकडे कसं आहे, पूर्ण डोंगर भाग आहे आणि गवत तर खूप प्रमाण जास्त आहे, तर उन्हाळ्यामध्ये ज्यावेळी हे वनवे पडतात म्हणजे जंगलाला, तर हे पूर्ण गवत असल्यामुळे हे वनव्यापासून आम्हाला बांबूचं संरक्षण करणे गरजेचं आहे. एकदा जर हा वनवा जर पेटला पूर्ण, तर हे एकदा हे बांबू जळाले तर ते पूर्णच्या पूर्ण बेटच जळून जातात. हे महत्त्वाची काळजी घेणे गरजेचं राहतं. नाहीतर दुसरा बांबूला काही खर्च नाही आहे. म्हणजे एकदा तुम्ही बांबू लावलं तर कमीत कमी जोपर्यंत बांबूला फुलं येत नाहीत तोपर्यंत बांबूचं राहतं, म्हणजे साधारण तीस ते चाळीस वर्ष एका बेटाचं आयुष्य राहतं.
तर मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत जर बघितला असेल तर डेफिनेटली तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडलेला असेल आणि बांबू विषयी काही माहिती तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कॉमेंट करा. तर नक्की तुम्हाला बांबू लागवडीविषयी, त्यानंतर बांबू तोडीविषयी नक्की आमच्याकडे जी माहिती असेल ती तुम्हाला नक्की देऊ. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून तुम्ही आम्हाला सूचना वगैरे द्या. तर मित्रांनो, असेच आमचे ह्या वर्षी आम्ही नवीन लागवड करणार आहे बांबूची, त्याचे पण आपले व्हिडिओ येतीलच. तर ह्या वर्षी नक्की आम्ही ट्राय करतोय की नवीन बांबूची लागवड करू. तर मित्रांनो, भेटूया अशा नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये विलेज लाईफच्या. धन्यवाद.